Modi three point zero कॅबिनेटचा फॉर्म्युला आता ठरलेला आहे. सूत्रांकडून माहिती कळती या फॉर्म्युलाची. घटक पक्षांना एकूण अठरा मंत्रिपदं देण्यात येणार आहेत. घटक पक्षांना सात कॅबिनेट आणि अकरा राज्यमंत्रीपदं असतील. टीडीपी आणि जेडीयूला प्रत्येकी दोन दोन मंत्रिपदं मिळणार आहेत. तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी एक मंत्रिपद असेल आणि भाजपकडून अठरा मंत्री केले जाणार आहेत. महत्त्वाची बातमी या क्षणाची फॉर्म्युला संदर्भातली. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी दिल्लीमध्ये या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया रामकडे. राम, नवीन सरकारचा फॉर्म्युला ठरलेला आहे असं कळतंय. Modi three point zero cabinet formula, काय नेमका हा फॉर्म्युला असणार आहे, तपशीलवार सांगा.
बिलकुल, खरं तर हे एनडीएचं सरकार असणार आहे आणि त्यामुळं भाजपला आपल्या काही मंत्रिपदावर सुद्धा पाणी फेरावं लागणार आहे. म्हणून जो रेशो तयार करण्यात आलेला आहे तो अठरा अठराचा करण्यात आलेला आहे. म्हणजेच की भाजपचे एकूण अठरा मंत्री असतील आणि त्या व्यतिरिक्त जे एनडीएचे घटक पक्ष असतील त्यांना अठरा मंत्रिपद देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सात कॅबिनेट दिली दिले गेलेले आहेत आणि अकरा राज्यमंत्रीपद देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये टीडीपी, जेडीयू यांना दोन दोन मंत्रिपद दिले जाणार असल्याची माहिती मिळते. तर शिवसेना, एनसीपी, एलजेपी, जेडीएस आणि हम पार्टी यांना एक एक मंत्रिपद दिले जाणार आहे. मुळात की हा फॉर्म्युला ठरवणं हेच महत्वाचं होतं आणि फॉर्म्युला पण तयार करण्यात आलेला आहे. तर अठरा मंत्रिपद जे आहेत ते भाजपकडे असणार आहेत. आता मुद्दा हा आहे की या मंत्रिपदामधले महत्वाचे जे मंत्रालय आहेत ते कोणाकडे असणार आहेत, कारण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी सुद्धा महत्वाच्या मंत्रालयावर दावा केलेला आहे. मग अशा वेळी जर फॉर्म्युला निश्चित केला केल्यानंतर आता खरी परीक्षा आहे की मंत्रालय कोणत्या कोणत्या कोणाला दिलं जाईल.
अगदी आता क्रीम मंत्रालय कोणाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. राम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून ताज्या घडामोडी दिल्लीतून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.